हिमालयाच्या कुशीत समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर वसलेलं एक असं ठिकाण, जिथं वारा फक्त थंडीच नाही तर ओम नम शिवायचा नाद घेऊन वाहतो. केदारनाथ, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि हिंदू धर्मातील सर्वात पवित्र धाम. दोन हजार तेरामध्ये निसर्गाने आपले रौद्र रूप दाखवले. अख्ख्या शहराचा नाश झाला, रस्ते वाहून गेले, इमारती पत्त्यासारख्या कोसळल्या. पण या महाप्रलयातही एक गोष्ट तशीच उभी होती, ते म्हणजे केदारनाथ मंदिर. विज्ञानालाही कोडं पडलं की हे मंदिर नक्की कोणी बांधलं? काय आहे या मागचं गुपित? हे मानवनिर्मित आहे की दैवी शक्तीचा चमत्कार? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत केदारनाथ मंदिराचा इतिहास, पांडवांची कथा आणि मंदिराच्या अभेद्य रचनेचे रहस्य. या मंदिराचा इतिहास जोडला गेला आहे भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठ्या महाकाव्याशी, महाभारताशी. कुरुक्षेत्राच्या युद्धात पांडवांनी विजय मिळवला खरा, पण त्या बदल्यात त्यांना आपल्याच भावांची म्हणजेच कौरवांची हत्या करावी लागली होती. या गोत्रहत्येच्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी त्यांना भगवान शंकराचा आशीर्वाद हवा होता. पण महादेव पांडवांवर नाराज होते, त्यांना दर्शन द्यायचे नव्हते, म्हणून ते काशी सोडून हिमालयात निघून गेले. पांडव त्यांचा शोध घेत हिमालयात पोहोचले. तिथे गुप्त काशी येथे शंकरांनी एका बैलाचे म्हणजेच नंदीचे रूप घेतले आणि इतर प्राण्यांमध्ये मिसळले. पण भीम, ज्याची नजर गरुडासारखी तीक्ष्ण होती, त्याने महादेवांना ओळखले. भीमाने आपले विशाल रूप धारण करून दोन पर्वतांवर पाय ठेवले. इतर प्राणी त्याच्या पायाखालून गेले, पण नंदीरूपी शंकर तिथेच थांबले. जसे भीम नंदीला पकडण्यासाठी पुढे सरसावला, नंदी जमिनीत लुप्त होऊ लागला. भीमाने वेगाने नंदीची पाठ आणि शेपटी पकडली. असे मानले जाते की नंदीचा जो भाग जमिनीच्या वर राहिला तोच आज केदारनाथमधील पिंडी किंवा शिवलिंग म्हणून पूजला जातो. पांडवांची ही भक्ती पाहून शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पांडवांना पापमुक्त केले. असे म्हणतात की यानंतर खुद्द पांडवांनीच या केदारनाथाचे हे मूळ मंदिर उभारले. पण मित्रांनो, पांडवांनी बांधलेले ते मंदिर काळानुरूप लुप्त झालं असावं. आज आपण जे मंदिर पाहतो त्याचा जीर्णोद्धार आठव्या शतकात जगद्गुरू आदिशंकराचार्यांनी केला असं मानलं जातं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी याच केदारनाथमध्ये आदिशंकराचार्यांनी समाधी घेतली होती. आता वळूया विज्ञानाकडे. वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ हिमालयन जिओलॉजीच्या वैज्ञानिकांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे. त्यांच्या संशोधनानुसार हे मंदिर सुमारे चारशे वर्ष पूर्णपणे बर्फाखाली गाडले गेले होते. तेराव्या ते सतराव्या शतकादरम्यान आलेल्या लिटिल आईस एजमध्ये हे मंदिर हिमनदीच्या खाली होते. तरीही तरीही या मंदिराला काहीही झाले नाही. मंदिराच्या भिंतींवर आजही त्या बर्फाच्या हालचालींच्या खुणा आणि ओरखडे पाहायला मिळतात. चारशे वर्ष बर्फाच्या ओझ्याखाली राहूनही हे मंदिर सुरक्षित राहिलं, हे एखाद्या आश्चर्यापेक्षा कमी नाही.
केदारनाथ मंदिर हे केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही, तर ते इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट नमुना आहे. कात्युरी शैलीत बांधलेलं हे मंदिर ग्रॅनाइटच्या विशाल शिळांपासून बनलंय. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या दगडामध्ये सिमेंट किंवा चुन्याचा वापर केलेला नाही. हे दगड इंटरलॉकिंग टेक्नॉलॉजीने एकमेकात फसवले आहेत. हेच कारण आहे की हे मंदिर हजारो वर्ष ऊन, वारा, पाऊस आणि भूकंप झेलूनही भक्कम उभा आहे. सोळा जून दोन हजार तेरा निसर्गाचे तांडव सुरू झाले. मंदाकिनी नदीने रौद्र रूप धारण केले. पाण्याच्या महाकाय लोंढ्याने केदारनाथ परिसरातील हॉटेल्स, दुकाने आणि धर्मशाळा सेकंदात जमीनदोस्त केल्या. पाण्याचा प्रवाहाचा वेग इतका प्रचंड होता की तो मंदिरालाही उद्ध्वस्त करू शकला असता. पण त्याच वेळी एक चमत्कार घडला. पुराच्या पाण्यासोबत एक महाकाय दगड घरंगळत आला आणि ठीक मंदिराच्या मागच्या बाजूला येऊन थांबला. हा साधा दगड नव्हता, तर ती ढाल होती महादेवाची. या दगडामुळे पाण्याचा आणि ढिगाऱ्याचा प्रवाह दोन भागात विभागला गेला आणि मंदिराच्या दोन्ही बाजूंनी निघून गेला. मंदिर सुरक्षित राहिले. भाविक आज या दगडाला भीमशिला म्हणून पूजतात. काहींच्या मते हे नशीब होतं, तर काहींच्या मते ती साक्षात महादेवाची लीला. सहा महिने बर्फात आणि सहा महिने भक्तांच्या गर्दीत केदारनाथ मंदिर आजही उभं आहे. दिवाळीनंतर हे मंदिर बंद होतं आणि इथली ज्योत सहा महिने अखंड तेवत राहते असं मानलं जातं. जेव्हा सहा महिन्यानंतर मंदिराचे दरवाजे उघडतात, तेव्हा ती ज्योत तशीच प्रज्वलित असते असे पुजारी सांगतात. हे स्थान केवळ दगडांनी बनलेली वास्तू नाही, तर ती एक ऊर्जा आहे. इथे आल्यावर प्रत्येकाला एक वेगळीच शांतता मिळते. कष्टाची चढाई करून जेव्हा भक्त मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतात, तेव्हा त्यांचा सगळा थकवा नाहीसा होतो. पांडवांचा पश्चाताप, आदिशंकराचार्यांचे ज्ञान आणि निसर्गाच्या प्रलयातून वाचलेले हे अस्तित्व केदारनाथ हे खऱ्या अर्थाने शाश्वत आहे. जर तुम्हाला कधी संधी मिळाली तर आयुष्यात एकदा तरी या स्वर्गाला नक्की भेट द्या, कारण इथे दगडातही देव भेटतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. अशाच रहस्यमय आणि ऐतिहासिक माहितीसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.